भाऊ, आता ह्या चोट्याला शाळा शिकवायला लागते. चला, आपण पोलीस स्टेशन जाऊ, रिपोर्ट देऊन टाकू आता. चला बरं, आता मोटरा झांबलून जाणार आपण आता. हा.
हरामखोरायला गुतवाच लागते ना, गुतवाच लागते ना. चला चला बरं, आता पोलीस स्टेशन जाऊन रिपोर्ट देऊन टाकू. चला बरं सरपंच. सरपंच काय कामाचे नसते ते पोलीस लोक, त्याचे हप्ते असते त्याच्यासोबत. मला सांग बरं, काय कामाचे? इतकुशा गोष्टीसाठी कशाला आपल्याला रिपोर्ट द्यावा लागतो? जाऊ द्या ना तिकडे, आता झालं गेलं आता.
खरं त्या पोलिसाचं त्याचं काय खरं फेकाटा मिळतो. काय काय रिपोर्ट देऊ झाला, जाऊ दे तिकडे आता. इतकं कुठे पोलिसांकडे जायला पुरत नाही आपल्याला, सरपंच जायला पुरत नाही. काय नको पोलीस कंप्लेंट कंप्लेंट, जाऊ दे तिकडे आता. हा,
कंप्लेंट देऊन टाकू सरपंच. चला बरं तुम्ही आता. हा, नाही सापडले चालल्या मोटरा, पण पोलीस कंप्लेंट देऊन टाकावं लागणार आपल्याला. चला बरं सरपंच तुम्ही. अरे ते देणंच भाऊ, हा, देणंच आहे कंप्लेंट, द्यावंच लागणार कंप्लेंट आता. हा चला, देऊ आता कंप्लेंट.
शाळा भरती विठ्ठल माझ्या आपल्या हा असं कंप्लेंट आपल्याच नावावर येते. हा हं. ए शिवल्या चोरेन, आपण शिव झालो आता. हा, आपण शिव झालो ना.
हे निष्क्रिय आहे, निष्क्रिय लोक आहे ते. पोलिसांकडून काय थांबवले जाते? हां, ते काही कामीचे डिपार्टमेंट नाही ते आता. हां, ते निष्क्रिय डिपार्टमेंट आहे सगळं, काही थांबवलं जात नाही मोठा. काही रिपोर्ट देऊन अर्थ नाही त्याला. चला चला जाऊ दे, काही रिपोर्ट देऊ नका सरपंच, नांदी लागू नका त्या याच्यात पाच पंचवीस हजारासाठी. काय करणार पोलिसाले? हां, त्या पोलिसाले हाती बी लागत नाही ते चोर, हाती बी लागत नाही ना. हां, आतापर्यंत कुठे निघून गेले ते पोर चोर? काय सांगतो त्याला आता? आणि इथं काय तपास करणार आहे? निष्क्रिय आहे सगळं ते पोलीस डिपार्टमेंट निष्क्रिय आहे. ते पोलीस कंप्लेंट बी घेत नाही. हा, निष्क्रिय लोक पोलीस कंप्लेंट घेत नाही, आपल्यालाच प्रश्न करते उलटे पालटे ते.
लाल आपण रिपोर्ट दिला तर आपल्याकडे कागद राहते ना. डबल एखादी चोरी दिला आपल्याला त्याला म्हणता येते, आपल्याकडे कागद असतो रिपोर्ट दिल्याचा. त्याच्यासाठी देणंच आहे ना. हां, मोटर भेटो ना भेटो, पण आपल्याकडे कागद राहते. हां, पुन्हा डबल एखादी मोटर कोणाची चोरी गेली आपल्याला म्हणायला होतं त्याला की आम्ही पहिली तक्रार दिली होती, कंप्लेंट दिली होती, असं म्हणायला राहतं ना आपल्याला. हां.
काय आता मागं पुढे पाहू नका, रिपोर्टच देऊन टाका आता. फक्त ते एकदा भेटायला पाहिजे हो त्याला, असं झोडतो की नाही त्याच्या चड्ड्या पिवळ्या झाल्या पाहिजे, असं झोडतो मी त्याला. हा, हे मात्र तुझा मोठा चोरते.
रिपोर्ट तर आपल्याला देणंच आहे ना, रिपोर्ट देऊ ना. हां, चला बरं. हां, आपले ते पकडले ना त्याला, ते पोलीसवाले त्याच्या चड्डे पिवळ्या करतात, आपल्याला त्याच्या हात लावायचं काम नाही, काहीच नाही, बिलकुल तेच करते पिवळ्या चड्डे. वाटत देऊ नका. ते सरपंच साधा सुद्धा आहे, आपण एस पी डी एस पीला फोन लावू शकतो. आपले लंबे लंबे हात आहेत, साधा माणूस आहे का? मी का असं दिसतो त्याला?
शिवल्या, ए ए, हे तर आपल्या राहिलं उलटून, हे आपल्याच पकडे आता. हा, आपण चोराचं सेवा झालो आता. हा.
आणि आज चुप बैस ना दर्शक, हा चुप बैस नको ना बापल्या, अरे घेऊ नको ना. हां, चुप राहावं लागतं अशा गोष्टी, असे कामं केलं तर. हां, याच्या मागं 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 राहायचं आपण. हां, आपण काय पुढे यायचं? हां सांग बरं. हां, आपण चोरच शाहू आहे ना. हां, टेन्शन घेऊ नको तू. हां, टेन्शन नको घेऊ. चल, याच्यात देऊन टाकू. चला बरं, सायकल त्या चोट्ट्याला समजायला पाहिजे ना शेतकऱ्याच्या मोटर कशा चोरावतो. हां चला बरं सरपंच, देऊ बरं रिपोर्ट. चला बरं तुम्ही आता सगळे शेतकऱ्याला त्रास देतो, मोटर चोरतो शेतकऱ्याच्यावर, शेतकऱ्याला त्रास देऊन त्यांनी. हां, चोराई करायची तिकडे मस्त बँकिंग फोडायच्या आणि तिकडे इथे शेतकऱ्याला काय त्रास द्यायचा त्यांनी. चला रिपोर्ट रिपोर्ट द्या आता, जाऊ द्या आता. हां, काय थांबलतील पोलीस चोट्ट्याला.
चोट्याला असं झोडायला सरपंच, ते सारे प्याडे पिवळे आले पाहिजे की पुन्हा त्या डबल चोरी नाही केली पाहिजे शेतकऱ्याची. असं म्हणाला ते मोठा चोर बरोबर आहे की शेतकऱ्याचं सायचं कुत्तड्या नाही त्याला हाळ्या पडत्या डोक्यामध्ये आहे सायचे. हा, तो शेतकऱ्याची मोटर चोरते, शेतकऱ्याची मोटर.
हे शिवलाल बोलू राहिला हे खरंच.
त्याला रिपोर्ट घ्यायचा लागेल, हिंमतला किंमत करावं लागणार त्याला. रिपोर्ट आपण आता पोलीस स्टेशन जाऊन देऊन टाकायचा. हा काही हो सायचं नाही सापडे मोटर, पण रिपोर्ट आपल्याला देऊन आपला कागद आपल्या आपल्याजवळ ठेवायचा तो आता. हा रिपोर्ट देऊन टाकू. पोलीसवाल्याने काही केलं नाही ना तर आपण काहीतरी करू. हा सरपंच, हा चला बरं तुम्ही आता रिपोर्ट द्यायला.
आता चला चला बरं आता शांताराम भाऊ छातीला माती घासा आता, चला आता रिपोर्ट द्यायला चला बरं. चला यायची आता शाळा भरून टाकू ठेवला म्हणजे कशा चोऱ्या करते तर पाहूच आता. हां रिपोर्ट देऊन टाकू त्याच्यावर आता.
चला बरं चला बरं सगळे आता चला चला आता. जर पोलीसवाल्यांना अर्ज घेतला नाही तर एस पीलाच फोन लावला. हा याला एस पीलाच फोन लावून रिपोर्ट घ्यायला.
त्याने नाही घेतला नाराज मग लावून एस पी फोन त्याला दाखवून त्याला आपल्या अवकात दाखवून त्याला सरपंच काय अवकात असते तर दाखवून देऊ त्याला आता.
राम राम साहेब.
राम राम सरपंच, काय झाली आज पोलीस स्टेशनला कसं काय चक्कर मारली? हां कसं काय मारली आज तुम्ही चक्कर? तुम्ही कुठं वाढ वाढ बोलले? हां डायरेक्ट पोलीस स्टेशनला कसं काय काम काढलं आज पोलीस स्टेशन तुम्ही? काही काम होतं का?
हा तुम्ही आता झोपेल, आमच्या पाण्या वावरातल्या मोटर गेला चोरी म्हणून आलो रिपोर्ट द्यायला. शेतातल्या मोटर चोरल्या कोणी, हा ते रिपोर्ट द्यायला आलो मग इथं. हा तुम्ही असं झोपेल आणि आम्ही राहतो तिकडे, आमच्या मोटर जाते चोरी, तुम्ही पेट्रोल वगैरे करीत नाही ना?
तर तुमची मोटर गेली का? तुमची तुमची मोटर गेली का तुमची?
हो साहेब आमच्याच मोटर गेल्या ना. अरे चोट्याने पूर्ण मोड खोलून मारली ना आमच्यावाले, पूर्ण खोलून आमच्या मोटर झांबला झांबला आता तुम्ही मोटर आमच्यावाले. आता रिपोर्ट गिपोर्ट लिहून घ्या, प्रत्यक्ष पाहायला चला आता काय तर. तुम्ही आमच्या एरियामध्ये पेट्रोलिंग केली असती आहे झालं नसतं बा. हां चला बरं तुम्ही आता एकदा प्रत्यक्ष पाहून घ्या आमच्या विहिरीवर. बा लक्ष देत नाही तुम्ही.
तर आम्ही तरी कुठं कुठं दम मारा, इने मिनी पोलीस स्टेशनला चार पोलीस लोक आहेत, कुठं कुठं पेट्रोलिंग करावं सांगा बरं. आणि तक्रारी अशा खूप याच्या राहिल्यात. हां तर सगळंच पाहावं लागतं ना आम्हाला. एक तर शासन पोलीसवाले भरीत नाही, धन धन वॅकेन्सी भरायचे आणि पोलीसवाले पाठवायचे, मस्त जायचं मग हिंडतो आम्ही मग मोकळा असलं तर. तर तुम्ही रिपोर्ट लिहून द्या द्या पण आता ही किरकोळ गोष्ट आहे. हां याच्यात काय लक्ष देणार आहे आम्ही आता? हां थोडक्यात बाब आहे ना, काय आता एवढं लक्ष द्यावं त्याच्यामध्ये सांगा बरं. एवढं बारीक बारीक गोष्टी आम्ही पाहत गेलो त्यामुळे मोठे मोठे बी गुन्हे आमच्यावर हे करायचे असते, करायचे असते, दाखल करायचे असते आम्हाला ते. हां ते बी शोधायचे असते आम्हाला ते. या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्हाला लक्ष नाही देता येत.
ही किरकोळ गोष्ट नाही ना. अरे माहीत नाही गेली मोटर, आणखी चार जणांची मोटर, ही किरकोळ गोष्ट नाही. पन्नास हजार एक लाख रुपये झाले ना ते चार मोटराचे. हां ही किरकोळ गोष्ट मला सांगा तुम्ही. हां सांग सांगा बरं तुम्ही. अहो शेतकऱ्याला पहिले तर इकडे बेजार आहे शेतकरी, आणि त्यात अशा मोटर चोरी गेल्यावर मग तिथं वाळतं सगळं कडकडे वाळतं ना. तुमच्यासाठी किरकोळ गोष्ट आहे पण आम्हाला नाही जमत ना. तुम्हाला हे लाख रुपये पगार, मग आम्हाला कुठे पगार आहे? हां सांगा बरं तुम्ही. नाही ना आम्ही नंग भाई चंगन भाव करत असे ते शेतकरी आम्ही. हां सांगा बरं तुम्ही. साहेब आमच्या जर विहिरीत मोटर नसली तर आम्ही पाणी कशाने द्या? हां पहिले तर इथं मालाला भाव नाही, हां आणि पुन्हा मोटर चोरी चोरी राहिल्यात, पण डबल आमचं नुकसान होऊ राहिलं साहेब. हां इकडून भावाला मालाला भाव नाही आणि तिकडे मोटर चोरी जाऊ राहिले, हे वाटते तसे करू राहिले, आणि तुम्ही असं म्हणता बागायत करेल आम्ही सगळं कडकडे वाळून ते. कसं करा आम्ही सांगा तुम्ही कसं करा, कडकडे वाळून गेले ते. आता गेल्या सीझनमध्ये मोटर गेल्यावर आता कसं मोटर कसं पाणी द्यायचं बागायतील आम्ही? साहेबाला खोटंच मस्त एक तारखेला पगार झाला मस्त जमतं, एक लाख रुपये पगार द्यायला, पण आपल्याला कुठं पगार आहे सरपंच? हां याला पगार एक तारखेला टणकून पगार होतो, त्याच्या खात्यामध्ये जमा होते पैसे. आपल्या कुठं तसे जमा सांगा ना. त्याला कुठं कळ लागणार त्याच्या साहेबाला अशी? तुम्ही एकदा वखर डवरून डवरून पहा, एकदा बारे देऊन पहा आणि पाणी देऊन पहा याला बागायतीला, मग तुम्हाला समजते कसा एक लाख रुपये महिना येत होतं. हां आम्ही ते कष्ट करतो म्हणून तुम्ही जगता साहेब, तर आमच्यामुळे तुम्ही हे साहेब किरकोळ गोष्ट आमच्यासाठी किरकोळ गोष्ट नाही. हां सांगा तुम्ही आहे का किरकोळ गोष्ट? आज एक मोटर पन्नास पन्नास हजाराची गावामध्ये चार मोटर गेल्या म्हणजे किती पैसे झाले सांगा ते? हां दोन लाख रुपये झाले ना. हां ही किरकोळ गोष्ट आहे सांगा तुम्ही, आहे का किरकोळ गोष्ट? तुमच्यासाठी असेल किरकोळ पण आमच्यासाठी नाही किरकोळ ती साहेब. हा सगळा घामाचा पैसा आहे ना.
आपल्या आता जावंच लागतं पाणी करायला, एकदा पाहून येऊ आपण काय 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 परिस्थिती इथं. चला बरं साहेब आता.
शेतकऱ्याला त्रास देऊ राहिले ते, तो जगाचा पोशिंदा आहे, त्या लोकांना त्रास देऊ राहिले चोट्टे. चला बरं साहेब, आपण एकदा कशी काय परिस्थिती काय पाहून येऊ तिथून आणि रिपोर्ट बी लिहून घेऊ घेऊ याच्यावाला आणि पाहून बी तिथून. चला बरं, आपल्याला पकडलं आहे साहेब. चला बरं, तुम्ही पकडणार हे शेतकऱ्याला बेजार करते हे. हां, शेतकऱ्याला बेजार करते ना. बरं साहेब, चला चला बरं. हां, कसं काय ते पाहू आपण येऊन. चला, पे- याचा रिपोर्ट लिहून घ्या आणि अं, पाहून पाहणी करून येऊ, पंचनामा करून येऊ तिथून. चला बरं, कशा गेल्या कशा गेल्या काय गेल्या ते पाहू. हां सरपंच, कधी गेल्या मोटर तुमच्याला सांगा बरं, कधी गेल्या?
साहेब घटना रात्री झाली ना, आता मग आलो सकाळी तुमच्याकडे आम्ही. घटना ही रात्री झाली, चालू गेलं चालू करायला मोटर चालू होईना आणि नुसते बटन दाबितो, तिकडे मोटर नाही ना, पाणी कसं वर येईल? हा, सांग कसं पाणीवर, त्यामुळे आलो तुमच्या सकाळी तिकडे.
कोणाला डाऊट आहे का? काय यांना नेली असेल त्यांना नेली असेल, काही जवळचा आमच्या कोणाला असं डाऊट आहे का तुम्हाला? सांगा ना, काही डाऊट आहे ना तर नाव सांगा त्याच्यावर, त्याला उचलतो.
तर कोणाला डाऊट फाऊट नाही, आम्ही असं नाव बी घेऊ शकत नाही, यांना नेली त्यांना नेली काय ते कोणाचं नाव पण नाही घेऊ शकत. हो, तुम्ही प्रत्यक्ष चला पहा आणि शोध लावा, थांबला त्याला. हो
तर एखादा शक असला ना तर आम्हाला सांगा ना, ते कसं आम्हाला त्याच्याकडं पाहता येतं. मग हं, त्याला सुंदरी दाखवली की बरोबर मिठ्ठूसारखं बोलतो. एखादा शक सांगा फक्त कोणीतरी, उचलतो ना आम्ही त्याला. सांगा तुम्ही, सांगा ना, उचलतो ना आम्ही त्याला, एका याच्यात उचलतो त्याला, काही अडचण नाही ना.
आता कोणाचं नाव घ्या, कोण चोऱ्या करणार आहे काय का सांगा तुम्ही, कोणाचं नाव घ्या आम्ही सांगा ना. हा, हा, कोण चोऱ्या करतं काय करतं काय माहिती आहे, आपण राहतो त्याच्या कामामध्ये आणि आपल्याला काय माहिती रातचं काय कोण आहे आणि काय आहे, तर आम्ही नावच घेऊ शकत नाही कोणाचं, आणि कोणचं संशय कोणाला घेऊ शकत नाही. काय सांगा तुम्हाला आता त्याचं नाव तुम्ही चालले असाल मग गावात भांडणं लागते, त्याच्यापेक्षा तुम्ही झामला त्या चोट्याला आणि पकडा त्याला आणि त्याची चड्डी पिवळी करा. हा इतकं झोडपा त्याला, तर आमच्या हातात द्या, आम्ही चड्डी पिवळी करतो, तुम्ही फक्त त्याला एकदा झामलून आमच्या हातात द्या. हा
आता स्पॉट तर पाहू ना, मग पाहू ना काय करायचं काय नाही. तर एकदा स्पॉट पाहून येऊ, पंचनामा करू आणतो त्याचा, मग पाहून काय करायचं. हां चला चला, हां मग पाहू ना काय तर काय करायचं. हो चला पडतो बरोबर तसं म्हणतो पडतो तुम्ही. चला चला चला, मग गाडी काढा आता आणि चला बरं आता. हां चला चला बरं, वेळ जाऊ सकाळी टाईम आहे, लवकर जाऊन.
चला साहेब, चला चला बरं, चला चला बरं आता. तुमचं एस पीला काही फोन करायचं काम पडलं नाही राजा, हे जेवढं राहिले तर काही गरज नाही एस पीला फोन करायची, तुमचं डायरेक्टच जाऊन मस्त जोडा, मस्त जमलं जोडा. हां, एस पीला काही फोन करायचं काम पडलं नाही. तर काय रे, मी सरपंच आहे गावचा, पावर असते सरपंचाची. हा इथं उठा बसा लागतो त्यासोबत कधी पण. हा पावर आहे सरपंचाची, हा जमणार नाही तर कसं आहे. हा चल जाऊ द्या, चला आता. साहेब कसे त्रास देऊ राहिले लोक हे, हा कसे त्रास देऊ राहिले, मोठा नेऊ राहिले शेतकऱ्याचे.
पण आम्ही येऊ राहिलो आता, चला चला बरं आता लवकर जाऊन येऊ. हां पंचनामा करू आणतो त्याचा स्पॉटवरचा.
हो ना साहेब, मी खलास झालो ना. आ, आ, आज हे कडकड साहेब वाळू राहिला इथं, ऊस वाळू राहिला, आ, ग- गहू वाळून झाला माझ्यावर.
हे टेन्शन घेऊ नका सरपंच, आलो ना आम्ही, बघतो ना मी आता, आलो ना पाहायला मी इथं आता. हा बघतो ना काय तर काही महाग मुद्दा सोडला का त्यांनी, काही पाहतो ना आता. जर तुम्ही असे खसून जाऊ नका, हा खसून जाऊ नका ना तुम्ही, हा खसून जाऊ नका. आपल्याला पन्नास हजार चड्डी शिवली ना, आपण तर लाखाची चड्डी शिवू. हा थांबा ना तुम्ही तर, टेन्शन घेऊ नका तुम्ही, टेन्शन नका सरपंच, टेन्शन नका घेऊ तुम्ही, हा टेन्शन नका, टेन्शन घेऊ सरपंच. हा चोट्टे पकडणं आमचं काम आहे, ते तुमचं काम नाही, आम्ही पकडतो चोट्टे. थांबा तुम्ही जरासं. तुम्ही आले तर बरोबर, हे खरं आहे, पण ह्या वावराच्या भरोश्यावर जर आमचं पोट आहे ना, हा, आम्ही का गोटे खाऊ का तुम्ही सांगा ना. आमचं पोट सगळे वावरावर आहे ना, हे कडेकडे वाळून गेलं, हे ऊस ऊस वाळून गेला तर काय करा सांगा ना तुम्ही. हां काय करा, हे गहू वाळला, हरभरा वाळला, काय करा तुम्ही सांगा ना. वावराच्या भरोश्यावर आमचं पोट आहे. हां तुम्ही समजा हे वावरात पीक झालं नाही, काय झालं, आम्ही काय खाऊ तुम्ही सांगा ना. हां आम्ही काय गोटे खाऊ का तुम्ही सांगा ना. या चोट्ट्याला शेतकरीच काही सापडले तिकडं मस्त एखाद्या बँकेत दरोडा टाकायचा त्यांनी आणि तिकडे काय करायचं, शेतकऱ्याला काय बेजार करायचं. हां हे चोट्टे लेस म्हातार चोदी ना.
तर लवकर करा का तुम्ही हा याचा पंचनामा करा आणि लवकर पाहा त्याला थांबला द्या लवकर. आता काही काळजी करू नका, तुम्ही आमच्यावर भरोसा ठेवा ना, तुम्ही आम्हाला आणलं ना रिपोर्ट द्याला तुम्ही सगळं. आता इथं पंचनामा करतो आम्ही आणि शोध लावतो त्याच्याला, हां थांबवतो त्याला चांगला आम्ही आणि पकडा रट्टे तुम्ही चड्डी पिवळं करतो त्याच्याला. तुम्ही लगेच शांत बसा आता, काही काळजी करू नका तुम्ही आता. आता विहिरीवर चला साहेब, वर पाहू नका काय, चला चला बरोबर चला बरोबर विहिरीवर. चट्टाले शातीर होता बरं, हां त्यांना काहीच पुरावा सोडला नाही पाठीमागं, काहीच पुरावा सोडला नाही ना. हां चट्टा बी कोई याच्यापेक्षा शातीर आहे ना. तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा बी बाप आहे मी. हा चोट्टे झामलं ना आपलं काम आहे ना, आपण एका रट्ट्यात चोट्टे झामलो ना, एका दिवसामध्ये चोट्टे झामलो ना. हां एका दिवसामध्ये तुम्ही शांत राहा दर्शक. हां हां थांबा थांबा, हो आता त्याला पाणी करा चांगलं, बारीक पाणी करा, डोळे पुढे जरा पाणी पाणी करा. अरे तुम्ही टेन्शन घेऊ नका, पाहू ना आता पुढं काय करायचं त्याला तर, हां करू नका काहीतरी. काही गावात काही डाऊट वाटत, काही खुन्नस गिन्नस, काही तुमचा दुश्मन, काही असं काही असं काही असं आहे का तुम्हाला? काही काही एखाद्या झगडे झाले होते का, भांडणं झाले होते का, कोण तुम्ही कोणाला बोलले होते का? हां सांगा ना काहीतरी असं ते सांगा ना आम्हाला, काहीतरी सांगा ना, कोणावर काही तुमचं नाव सांगा कोणाला तरी, आम्ही पाहतो त्याच्याकडे काय तर.
आमचं कोणासोबत वाईट नाही, काही नाही. आतापर्यंत आमचं काहीच गेलं ना, साधं ऊसाचं टिपूर गेलं नाही इथून. हां तर काही कोणी कोणी खुन्नस आणि कोणी माझ्यासोबत खुन्नस करा, मी गावचा सरपंच आहे ना, माझ्यासोबत मी सगळ्यासोबत चांगला आहे ना. हां कोण कोण खुन खुन्नस करा माझ्यासोबत सांगा ना. हे चोट्ट्याचे हे शातीर चोट्टे शातीर आहेत, कोणी सांगू शकत नाही बा. आणि महा कोणावर पण डाऊट नाही सर साहेब.
हो तुमची मोटर गेली का मग तुमचं असं कोणासोबत भिडेल का, काही भांडणं गिंडणं काही झगडे झाले होते गावात, काही कोणासोबत काही काही देणे घेण्यात काही भांडणं झाले होते का, काही झालं होतं का सांगा ना काहीतरी एखादा पुरावा नाव सांगा एखादं, मग आम्ही बरोबर थांबवतो त्याला. सांगा तुम्ही नाव सांगा एखादं, आम्ही त्याला रट्टे घेऊन मोकळं करतो त्याला. हां ते चड्डी गोळी करतो ना. मला काही नाही हो, मला कोणासोबत दुश्मन नाही, पण या सरपंच वावरात सी सी टी व्ही कॅमेरे होते.
सा- साहेब ते सी सी टी व्ही कॅमेऱ्यात मी रिचार्ज मारला होता, नुसते ते डबल लटकेले तिथं फक्त बस व्यवहारासाठी डबल लट लटकेली मी तिथं. हां पुण्याहून आणले आणि ते लटकून तिथं मला असं वाटलं होते लोक त्यांना. हां साहेब कोणाला तरी पता होता याच्याला की सी सी टी व्ही कॅमेरे डबडे नुसते पुण्याहून आणलेले सरपंचाला लटकवले नुसते, असं कोणाला पक्का खबर होती ना. हा पक्की पुरं माहिती होतं ना हे नुसते डबडे म्हणून त्यांनाच महाग गेम हा त्यांना त्यांना शंभर टक्के गेम.
जर नुसतं भावासाठी लावल्यापेक्षा एखादा चांगला लावत असता, गावा वावरे रखवलेली ती शेताची. हां आता मग असा प्रसंग आला नसता तुमच्या, चांगला लावला असता तर. सरपंच कशी माणसं तुम्ही? हा जर काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, काही बारीक होऊ नका, मी लावतो शोध त्याच्यावर, झांबलतो त्याला असं रेपतो की झांबलं काही पण. काय करायचं पाहतो पाहतो आम्ही आता काय करायचं, मस्त रिपोर्ट रिपोर्ट लिहू पोलीस स्टेशन जाऊन मग का पंचनामा करू चांगलं.
पण ते तिकडे बी चला ना, तिकडे बी सगळ्याच्या मोटर गेल्या, तिकडे तिकडे बी चला ना एकदा. ते आमच्या पाच सहा मोटर गेल्या ना आमच्या, हा, पाच सहा या एरियातल्या भक्कम पाच सहा मोटर गेल्या ना. रामभाऊची गेली, मुन्शीराम भाऊची गेली, लय जणांच्या पाच सहा मोटर गेल्या ना, पाच सहा.
असे नाराज होऊ नका ना, मी तुमची मोटर आणून देईन म्हणजे आणून देईन. हां नाराज होऊ नका तुम्ही, असं बारीक होऊ नका ना. हां देतो ना आणून मोटर तुमच्यावाली, झांबलतो मोटर, दोन दिवस मोटर तुम्ही झांबलतो मी. टेन्शन घेऊ राहिले तुम्ही सरपंच, बिलकुल टेन्शन घेऊ नका. कुठं थांबालता आता मोटर सांगा ना, कुठं थांबालता सांगा ना, कुठं थांबालता? काही माग मुद्दा काहीच नाही ना साहेब, नाही काय डाऊट नाही फौट नाही काही, कोण थांबालता सांगा ना, कोण स्वतः मोटर सांगा ना साहेब. मग डायरेक्ट म्हणता का पता लागत नाही म्हणून, फिरायला लागतं मग त्याला असे. हां थोडंफार फिरवायचं, थंडी होते ते जाते घरी. हां माझ्या शेतात चला पहा तिकडं, त्या मुन्शीराम भाऊची पहा, त्या ढोलीची बी पहा ना. चला चला तुम्ही आता तिकडेही पहा ना बापा, पहा ना तिकडेही चला पहा ना, पंचनामा करा तिकडे पण चला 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 बरं आता. हां चला बरं एकदा आता तिकडेही पाहून घ्या ना. चला दुसरे बी दाखवा, चला चला ना. साहेब ही गत असेल उघड्यापाशी गेला नांगडा म्हणतं मला हे केलं असं नाही गत, काय करता आता. चला आता समाधान तर करू दे त्यांच्यावलं सरपंचाचं समाधान केले घेऊ त्याचे खंडे की जाते घरी. हा काय शोध लावणार आहे मोटराचा आता, लावू ना काहीतरी शोध लावू, पण त्याचं आता समाधान करणार आपलं. चला चला आता. चोट्ट्यानं माही मग मोटर नेलं हा कामाला खलास करायला नाही चोट्टा, बिलकुल बिलकुल बकवास आहे चोट्टे, शेतकऱ्याला खलास करायला लागले हे.
मोटरा झांबलून देतो मी, झांबलून देतो ना. मग आम्हाला एकदा पाणी करू चांगले सखोल पाणी करू द्या, बारीक पाणी करू द्या. हा बिलकुल तुमच्या मोटरा पाहून देतो ना आम्ही, झांबलून देतो मोटरा, चोट्टा पकडतो ना. तर पाणी करू द्या आम्हाला, आम्ही त्याचा बरोबर पता काढतो ना, कोण होता, काय होता, कसा होता, कुठं राहत होता, सगळं पता काढतो ना आम्ही त्याच्याला. हां झांबलतो ना आम्ही त्या.
तुम्ही म्हणता काळजी करू नका. हां आमचं दोन दिवस मोटर नाही कडकडं वाळे ना तिकडं. हां आमचा जीव चालला ना साहेब, जीव चालला ना. आमच्यावर पहिलं तर कर्ज डोंगर आहे, अहो, दोन दिवस मोटर नसली सगळं वाळून जाईल ना, कडकडं वाळून जाईल ना सगळं. त्या मालाला भाव नाही पुन्हा. हां हे खला झालं, कुठून दुसरं कर्ज काढेल, कुठून द्यावं सांगा ना तुम्ही, कुठून द्या आम्ही कर्ज काढेल सांगा ना. मजूर कसे पोचा सांगा ना तुम्ही. हां कसे द्यायला मजूर द्या, हां सगळे खताचे पैसे कसे द्या, बियाण्याचे पैसे कसे द्या, सांगा ना साहेब कसे द्या आम्ही. तुम्ही म्हणता थांबा आम्ही थांबवतो, मग कसं कसं वाळून गेल्यावर काय करावं सांगा ना तुम्ही. हां तुम्ही म्हणता थांबा थांबाच म्हणता, थांबलता आमचं मोटर तुम्ही कसं थांबा सांगा ना.
तर तुम्ही हे न करू ना, काय बारीक होता, झांबल तुमची मोटर आम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. आपल्याला इथलची मोटर गेली हा, आपल्याला आता शंभर टक्के मोटर चोर पकडावाच लागतो. हां झांबलाच लागतो आपला चोर, याचा आता पता काढा, पळ्या मुळ्या सगळं शोधून काढायचा आणि याला पकडावंच लागतं. हां झांबलाच लागतं या चोट्ट्याला, पाहावं लागणार. आता कुत्रे आणू आपण, आता कुत्रे आणून मग शोध घेऊ त्याच्यावर. हा तसं हे शोधत नाही तो, सापडत नाही. आपण आता कुत्रे बोलू, कुत्रे साहेब कुत्रे आणावंच लागते. हा हे तसं बजेट नाही बसत ते, तसं बिलकुल आपल्याला शोधल्या जाणार नाही ते, हो थांबवल्या जाणार नाही. कुत्रे आणले बरोबर कुत्रे त्याच्या घरी जाते, बिलकुल पळत त्याच्या घरी जाते कुत्रे. करायच्या चोऱ्या करणं बरोबर केलं नाही त्यांनी. हां बरोबर बिलकुल बरोबर केलं नाही ना. हां आपल्याला आता कुत्रे आणा आणायचं उद्या, उद्या कुत्रेला फोन करून सांगून देतो द्या साहेब आता कुत्रे घेऊन या म्हणून. हा रात्रंदिवस हे शंभर टक्के काम करावं लागतं. ह्या शेतकऱ्याच्या मोटरा झांबलून आपल्याला द्यावंच लागतं. हो चला बरं तुम्ही आता झांबलं कुत्र्यावाल्याला फोन करा, फोन करा ते आपल्या कुत्र्यावाल्याला, साहेबाला फोन करा आणि कुत्रे पाठवून द्या म्हणून सांगा त्याला. हा
बाबा तुमच्याकडून होत असलं कसं. हा आमचं लय बेकार झालं बा बा साहेब, हा आमचं कसं लय बेकार झालं साहेब. हा तुम्ही करा एकदा प्रयत्न करा आणि त्या कुत्र्यावाल्याला फोन करा आणि मग हे करा. हा करा करा एकदा फोन कुत्र्यावाल्याला.
कुत्रे आणले बरोबर शोध लागतो. तुम्ही एकदा साहेबाला फोन करून कुत्रे बोलवा, जिल्ह्यात ठिकाण कुत्रे बोलवा आपल्याला. दोन दोन कुत्रे आणले बरोबर शोध घेते त्याच्यावर.
एकदा फोन घुमवा तुम्ही हेड ऑफिसला आणि आपल्याला कुत्रे दोन कुत्रे आज संध्याकाळपर्यंत बोलून घ्या आणि सकाळपर्यंत बोलून घ्या. फोन करा बरं तुम्ही एकदा. डबल करतो मी फोन आता. चला ऑफिसला जाऊ, पंचनामा लिहू आणि मग फोन करू कुत्र्यावाल्याला आपण. चला बरं तुम्ही ऑफिसला.
सांगा ना आता मोटर नसली तर कसं करा, हां बागायती कसं करा, मोटर कशी हे कसं कडकड वाळून जाईल ना आता, हे मक्का वाळून जाईल ना. हां वाळते आता पिवळी व्हायला लागली मक्का, वाळून जाईल ना. मला सांगा तुम्ही कसं करावं आता, आम्ही सांगा ना. हे पोल्यास मोठं नुकसान केलं आम्हाला वाटतंय ना. साहेब आमचं पोट याच्याच भरोश्यावर हो साहेब. हा या पिकावर आमचं पोट आहे, जर आमचं कामाला कोणी वाली नाही ना. हा पण पुन्हा त्याच्यात पीक झालं तो भाव नाही राहत या पिकाला, कायच करावं काही समजत नाही ना.
काही काळजी करू नका, आम्ही करतो व्यवस्थितशीर. तुम्ही चला आता, काही काळजी करू नका तुम्ही, आम्ही लावतो याचा झांबलतो आम्ही यायला. चला आता आम्ही पुढचं प्लॅनिंग करतो आता. हां चला आता पुढचा प्लॅन करतो आम्ही काय करायचं. हो
साहेब आता चला चला.
पुढे या याच्याच गावातलं कोणतरी चोर असायला पाहिजे. हा, हे माहिती देणारा गावातलाच आहे. म्हणजे चोर मोठ मोठा चोरी गेले ह्या. हां, इथलाच चोर, खरा चोर ह्या गावातलाच आहे आणि याच्यासोबत राहणाराच हा चोर असं मला असं वाटतं बरं. हो, हे चोर यायला सगळं माहीत होतं चोराला की पा सरपंच इथे सी सी टी व्ही कॅमेरे बसेल, ते बंद आहे, सगळं आहे. हे हे चोराला माहीत होतं म्हणून तो मोठा चोरी गेला. त्या जवळच्या माणसाने याचा गेम करेल. हां, मला माहिती आहे, मला असं वाटू राहिलं की याच्या जवळचाच माणूस येतो आणि या त्याला सगळं माहिती आहे की सरपंचाच्या शेतामध्ये कॅमेरे बसवले सगळे, पण ते बंद आहे. हां, ते डबडे लटकेल, त्याला सगळं माहिती आहे ना. हां, म्हणून तर हा गेम झाला नाही याच्यावाला. हां, हे सगळं गावातल्याच माणसानं करेल. हा, इथं नामा शाळा इथंच भरलेली आहे, गावामध्येच भरेल आहेत. हां, मला माहिती नाही, इथंच इथंच गावातलाच चोर आहे हा. गावाच्या माहीत नसतं कोणाचं मोटर आहे, काय आहे, आणि सी सी टी व्ही कॅमेरे बंद आहे काय, सगळं बाहेरच्या माणसाला काय माहिती. हे गावातलाच माणूस आहे, शंभर टक्के गावातलाच आहे. विठ्ठल शाळा या गावातल्याच माणसानं भरवले आहेत. याच्या दोन संगचा माणूस आहे, जवळचा माणूस आहे याच्यावाला. याला त्याला माणसाला सगळं माहिती आहे की पाटलाची कोणती मोटर आहे, काय आहे, कशी आहे, असं सरपंचाची मोटर काय आहे, कशी आहे, तिथे सी सी टी व्ही बसवले, चालू आहे, बंद आहे, हे सगळं गावातल्या माणसाला माहीत असेल आणि त्यांना चोरी केली चावी. हे शंभर टक्के गावातला माणूस आहे. तर आता पाहून आता कोण आहे काय तर. चला शे डोईफोडे साहेब, चला आता चला पोलीस स्टेशन जाऊ, तिथं आता मस्त रिपोर्ट लिहू आणि फोन करून द्या हेड ऑफिसला करतो मी आता. हा.